अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे अष्टमी आणि उद्या नवमी. तर चैत्र नवरात्रामधली आता दोनच दिवस राहिलेले आहेत. याच्या अगोदर तुम्हाला काही सेवा उपाय करणं नाही झालं तुमच्या देवीचे, तर आज उद्या तुम्ही करू शकता, कारण आजचा अष्टमी आणि नवमी अतिशय महत्त्वाचे दिवस मानले जातात, अतिशय प्रभावी दिवस. तुम्हाला जर याच्या अगोदर कोणती सेवा नाही करणं झाली तर आज उद्या तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर महिलांनी घरात ही कामं नक्की करा. तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहिती नसेल तरीही तुम्ही करू शकता, माहिती असेल तरीही करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या कुलदेवीला तुम्हाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. अतिशय प्रभावी हा उपाय मानला जातो. तर याने काय होते, आपल्या घरातली आर्थिक परिस्थिती मजबूत होत असते, घरातली अडीअडचणी दूर होत असतात. त्याच्यानंतर घरात येण्याचे जे पैशाचे जे रस्ते आहेत किंवा जे मार्ग आहेत ते मोकळे होत असतात आणि आपल्या घरावर कोणतेही संकट येत नाही, कारण देवीची कृपा आपल्या घरावर होत असते, आपल्या घरातल्या व्यक्तीवर होत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, घरातल्या महिला आज करू शकता हे उपाय, उद्या पण करू शकता. तसं काही नाही आजच करावे म्हणून, तुम्हाला जेव्हा म्हणजे आज नाही करता येत उद्या पण करा. तर देवीचा फोटो, टाक, मूर्ती नसू नये पण टाक किंवा फोटो देवघरामध्ये असतोच आपल्या कुलदेवीचा. तर तिला सर्वप्रथम तुम्हाला पंचामृत किंवा नुसतं दुधानं अभिषेक करायचा आहे. नसलं तर नुसतं पाण्याने केला तरी चालतो. श्रीसूक्त म्हणायचं, श्रीसूक्त नाही झालं, नाही येत किंवा तर तुम्हाला नवार्ण मंत्र आपला जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, किंवा तुम्हाला तुमच्या देवीचा दुसरा कोणता मंत्र येत असेल तर त्या मंत्र म्हणून सुद्धा अभिषेक तुम्ही करू शकता. पण अभिषेक नक्की करा. अभिषेक झाला की तुम्हाला देवीच्या टाकावर किंवा फोटोवर तुम्हाला कुंकुमार्चनची पण सेवा करायची आहे. हे बघा, हे दिवस आपल्याला कधी मधी 12 महिन्यातून येत असतात, 12 महिन्यातून एकदाच तर देवी येत असते. आणि हे जे महत्त्वाचे दिवस असतात, हा मुहूर्त आपल्याला टाळायचा नसतो. किती काम असो काही असो, आपल्याला सेवा करायची आहे. सकाळी देवपूजा करते वेळेस नाही करणं झालं, नंतर दुपारून करा, संध्याकाळी करा, पण उपाय करा. कुंकुमार्चन पण तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता. अभिषेक मात्र सकाळीच करायचा आहे. तर कुंकुमार्चन करते वेळेस तुम्हाला 108 देवीची नावं घ्यायची आहेत किंवा एक माळ नवार्ण मंत्र म्हणून पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन आपण श्रीयंत्रावर जेव्हा करतो हे 3 बोटां करतो, पण देवीच्या टाकावर जेव्हा करायचा असतो तेव्हा पाचही बोटां तुम्हाला कुंकू अर्चन म्हणजे कुंकू देवीला व्हायचं आहे.
तर ही सगळ्यात प्रभावी सेवा देवीची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला देवी, तुमची कोणतीही कुलदेवी असो, तिचं नामस्मरण करायचं. एखादा मंत्र येत असेल त्या मंत्राचं दिवसभर नामस्मरण करू शकता, नवार्ण मंत्राचं नामस्मरण करू शकता. आणि तुम्हाला याच्या अगोदर दुर्गा सप्तशतीचा पाठ नाही वाचणं झाला का, काही जॉब करताय, घरातली कामं काही आता असतील कामं तुमच्या अडचणी तुम्हाला माहिती, पण आज वाचा किंवा उद्या, ह्या 2 दिवसातून एकदा का होईना तुम्ही देवीचा जो सप्तशतीचा पाठ आहे तो नक्की वाचा. तर त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या अन्नपूर्णा देवीची पण तुम्हाला आज उद्याची सेवा करायची आहे. आज उद्याची सेवा म्हणजे देवीला त्या पंचामृताने आंघोळ घालायची आहे, अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या किचनची तुम्हाला पूजा करायची आहे, किचन ओट्याची, गॅसची किंवा मेन दरवाजावर तुम्हाला हळदीचं लेपन करू शकता तुम्ही आज उद्या 2 दिवसातून कधीही करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला देवीला ही एक वस्तू, देवीची सगळ्यात आवडीची वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे देवीला. यानेच आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होत असते. बऱ्याच सेवेकऱ्यांना याचा अनुभव आलेला आहे, तुम्हीसुद्धा याचा अनुभव नक्की घ्या. तर काय करायचं आहे, तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. आपल्याला माहिती आहे की देवीला लवंगा अतिशय प्रिय आहेत, तर त्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्या लवंगा घेतल्या की काय करायचं, अख्ख्या लवंगा घ्यायच्या, ज्याला फूल असलं पाहिजे, अख्खी लवंग, तुटली फुटली लवंग नाही पाहिजे. तिथे लवंग घ्यायची आणि विषम संख्यामध्ये तुम्हाला ती लवंग घ्यायची आहे, म्हणजे 5, 7, 11, 21, 51 अशा लवंगा तुम्ही घेऊ शकता. अशा लवंगा घ्यायच्या. त्याच्यानंतर त्या एका डिशमध्ये घ्यायच्या. बघा, तुम्ही देवीला माळ पण अर्पण करू शकता किंवा देवीला नुसतं लवंग पण अर्पण करू शकता. तर सगळ्यात सोपा मंत्र नवार्ण मंत्र, नवार्ण मंत्र म्हणून माळ तयार करायची. माळ, कारण आपण जशी नवरात्रामध्ये आपण सुई यूज करत नाही, आपण गाठी मारून माळ तयार करतो, तशीच गाठी मारून तुम्हाला माळ तयार करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला पण अर्पण करा किंवा फोटो असेल तर फोटोला पण अर्पण करा. हे लवंग अर्चन आपण याला म्हणतो. तर हे लवंग अर्चन अतिशय प्रभावी ठरतं. तर तुम्हाला आज करायचं आहे किंवा एखादी डिश घ्या, छोटीशी वाटी, प्लेट काही घ्या आणि देवीच्या फोटोसमोर, ताटासमोर ती ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये एक एक देवीचा मंत्र म्हणून एक एक लवंग त्याच्यावर तुम्हाला त्याच्यात टाकायचे आहे. हे लवंग अर्चन आपण याला म्हणतो. तर असं करू शकता. माळ बनवता आली तर माळ पण तुम्ही बनवून देवीला घाला. तर अतिशय प्रभावी ही सेवा आहे. आणि नंतर काय करायचं तुम्ही दुसऱ्या दिवशी, आता आज संध्याकाळी म्हणजे आज उपाय केला तर आज पण तुम्ही उद्या ती लवंगाची माळ काढायची. उद्या जर केलं तर परवा दिवशी काढा. आणि नंतर काय करायचं, ती लवंगा कुठे टाकून वगैरे द्यायच्या नाही आहे, त्या आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण यूज करू शकतो. तुम्हाला खोकला येत असेल, तुम्हाला काही काढ्याला असं कशाला पण आपण ते यूज करून खाऊन टाकायचे लवंगा.
टाकून वगैरे द्यायच्या नाही. नाहीतर मग सगळ्यात सोपं एक लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्याची पोटली तयार करायची, त्या लवंगा त्याच्यात टाकायच्या, पोटली तयार करायची आणि जिथे तुमची तिजोरी आहे, जिथे तुम्ही पैसा अडका ठेवता तिथे पण तुम्ही ह्या पोटली ठेवून द्यायची, जेणेकरून तुमचं जे तिजोरी आहे ती कधीच खाली होणार नाही. पैसा खेचून आणते ही पोटली आपल्या घरामध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये पण तुम्ही ठेवू शकता. पण महिलांचं कसं राहतं, मासिक धर्म येतो, विटाचन राहतो, त्याच्यामुळे जवळ नका ठेवू, तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. जेंट्स लोक त्यांना जवळ जर त्यांना तुम्ही जर म्हटला तर ठेवत असले तर तुम्ही त्यांच्या पर्समध्ये ठेवून देऊ शकता. पण सगळ्यात सोपं तुम्ही तुमच्या घरामध्ये तिजोरी ती ठेवून द्यायची आहे, ती पोटली बांधून, नंतर तिला काहीच करायची गरज नाही आहे. याने तुमची तिजोरी कधीही खाली रिकामी राहणार नाही. तर अतिशय प्रभावी हा उपाय आहे आर्थिक परिस्थिती आपली मजबूत करण्यासाठी. तर आज किंवा उद्या तुम्ही हा उपाय पण नक्की करा. तर घरात महिलांनी चैत्र नवरात्रीनिमित्त अष्टमी ते नवमी हे उपाय किंवा ह्या सेवा तुम्हाला आज उद्या 2 दिवसातून करायच्या आहेतच. नवरात्रात म्हणजे पूर्ण नवरात्र आता होत आली आहे, पण अजून पण तुमच्याकडून कोणतीच कुलदेवीची सेवा झालेली नाही आहे. तर आज उद्याचा 2 दिवस तुमच्याकडे आहेत आणि हे 2 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. अजिबात ही संधी हातातून घालू नका. पुढच्या चैत्र नवरात्री म्हणजे अजून 12 महिने तुम्हाला मग वेळ द्यावा लागेल, तरच तुम्ही ती ही सेवा करू शकता. इतर वेळेस आपण करतो, पण आपण म्हणतो ना मुहूर्त किंवा शुभ दिवस, ज्या त्यावेळी जी ती सेवा जर केली तर तिचं फळ किंवा तिचं जो प्रभाव आहे तो आपल्यावर खूप जास्त प्रमाणात पडत असतो. त्याच्यामुळं तुम्हाला हे 2 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत, हातून घालू नका. तर जितकी होईल तितकी माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.